नमस्कार, मी मयुरी आपल्या किचनमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? आज मी मार्गशीर्ष निमित्त तिसरा गुरुवारी आपण थाळी बघणार आहे आणि आळूवडी बनवणार आहे. घशाला खवखवते आळूवडी आपण प्रत्येक टायमाला केली म्हणजे तर खवखवू नये म्हणून तर काय करायचे वडीला आणि कशा प्रकारे करायचे आणि लापसी करणार आहे मी. तर गुळामध्ये लापसी करणार आहे आणि कुकरमध्ये न लावता मी लापसी बनवणार आहे. आणि एक म्हणजे खोबऱ्यातल्या मिरच्या करणार आहे आणि मटकीची भाजी गावच्या पद्धतीने मी हे करणार आहे. आणि काही मी टिप्स पण सांगितलेले आहेत, म्हणजे भाजी ख आपली मटकीची भाजी कशी करायची आणि अजून मसाला कोणता आपल्याला वडीसाठी करायचा आहे तर ते पण सांगितलेले आहे. ते आता तुम्ही पुढे नक्की बघा. इथे वडीची पानं घेतलेली आहेत. आता आपण इथे पहिल्यांदा मटकीची भाजी करून घ्यायची आहे. मटकीची भाजी तेलामध्ये अशी फ्राय केल्यामुळे आहे ना मटकीच्या भाजीला मस्त अशी चव येते. तर मटकीची भाजी आपण थोडंसं तेल घालून तव्यामध्ये हे केलेलं आहे, भाजून घेतलेली आहे. मटकी भाजून घ्यायची आपल्याला. आणि त्याच तव्यामध्ये परत मी वाटण वाटून घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची हे सगळं वाटण वाटून भाजून वाटून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालायचं आहे. दोन चमचे तेल घेतलेलं आहे, वाटण वाटलेलं घेतलेलं आहे, कढीपत्त्याची पानं घेतली आणि इथे पाव चमचा हळद घ्यायची आहे. दीड चमचा तिखट मसाला घातलेला आहे. ज्याप्रमाणे तुम्ही तिखट खाता त्याप्रमाणे आपण तिखट घालायचं आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे मसाल्यामध्ये चांगलं. गरम मसाले आपण जे घातलेत ते. एक सोललेला बटाटा घातलेला आहे, भाजलेली मटकी होती त्याच्यामध्येच. आणि हे चांगला असा आपण परतून घ्यायचे मसाल्यामध्ये. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता अर्धा टोमॅटो घातलेला आहे मी आणि तो पण चांगला याच्याबरोबर परतून घ्यायचा आहे. आणि मस्त असं परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आपल्या जेवढी आपल्याला पातळ भाजी पाहिजे, रस्सा भाजी किंवा थपथपीत पाहिजे त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण हे करायचं आहे, मीठ घातलेलं आहे मी ह्याच्यानंतर. आणि मस्त अशी भाजी शिजत आल्यानंतर आपण बटाटा शिजला ना की मग आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे मी. तर मस्त अशी भाजी शिजलेली आहे, बघू शकताय. चाकूने मी असं बटाटा हे करून बघते तर म मटकी पण शिजले आणि बटाटा पण शिजला आहे. मस्त अशी बाजूने तरी आलेली आहे, बघू शकताय. आणि वरून आपण कोथिंबीर घालायची आहे. मस्त अशी आपली मटकीची गावरान पद्धतीने भाजी आपली तयार झालेली आहे. आणि आता पुढे आपण डाळ करायची आहे. बाजूला अजून मटकीमध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे ते थोडं अजून कड यायला ठेवून दिलेले आहे. मुगाची डाळ घेतलेली आहे, इथं मी अर्धा तास भिजत ठेवलेली, कुकरमध्ये पाणी घेतलं आहे. आणि हे वरचं जे फेस येतं आहे ते काढून टाकायचे, सर्व पाणी मी ओतून टाकणार आहे. आणि नंतर दुसरं पाणी चे हे करायचं आहे. बघा सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. हे पाणी चांगलं नसतं डाळीचं. आणि एक इंच अद्रक घातलेलं आहे, एक हिरवी मिरची, टोमॅटो घातलेला आहे अर्धा, पाव चमचा हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. आणि कुकरला डाळ लावायची, दोन शिट्ट्यांमध्ये डाळ आपली तयार होते. आणि इकडे भाजी पण तयार झालेली बघू शकते. बाजूने मस्त तरी आलेली आहे. आता मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये.
आता डाळ मी चांगली ह्याने पळीने घोटून घेतलेली आहे. आता टोपामध्ये तेल घातले, चार चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, मोहरी घातलेली आहे याच्यामध्ये. मोहरी चांगली फुटली की मग जिरं घालायचं आहे याच्यामध्ये, हिंग घालायचं आहे फोडणीला आणि नंतर मग आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता घालायचे. कढीपत्ता पण चांगला मस्त अशी फोडणी बसली की मग कोथिंबीर घालून पाव चमचा हळद घालून आपण जी शिजलेली डाळ होती मोडून ठेवलेली पळीने ती डाळीला उकळी आली की आपण डाळीचा गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे मी खवलेला नारळ घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे आणि जो आपण वडीसाठी मसाला तयार केलेला आहे तो घेतलेला आहे. आता मिरची मधोमध कट करून घेतलेल्या आहेत, चांगल्या स्वच्छ धुवून पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. मधोमध कट करून ह्याच्यामध्ये आपण हे जे खोबऱ्याचं सारण भर केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सर्व मिरच्या मी अशा भरून घेतल्यात आणि तव्यामध्येच मी करणार आहे मिरच्या फ्राय, म्हणजे बरं पडतं तव्यामध्ये कढईपेक्षा. आणि हे बघा तेल घातलेलं आहे आणि आता आपण एक एक मिरच्या अशा आपण परतून घ्यायच्यात. दहा ते पंधरा मिनटं लागतात, पाव किलो मिरच्या होत्या, दहा ते पंधरा मिनटं लागले सर्व मस्त अशा परतेपर्यंत आणि मस्त मिरच्या होतात एक नंबर अशा. आणि आपल्या ह्या मिरच्या झाल्या आणि जास्त भांडी न काढता मी हे जेवण बनवले, म्हणजे तव्यामध्येच भाजी मिरची वगैरे सर्व तुम्ही बघू शकताय. आणि आता आपण जिरा राईस करायचा आहे. मिरच्या तयार झालेल्या आहेत सर्व आणि एक चमचा तेल घातलेलं आहे, एक चमचा तूप घातलेलं आहे, शहा जिरं घातलेलं आहे. शहा जिरं चांगलं प तडतडलं की मग ह्याच्यामध्ये दीड कप तांदूळ घातलेले आहे, चवीप्रमाणे मीठ, पाणी घालून आपण कुकरला दोन शिट्ट्या घालून करून घ्यायचेत. आणि आता तांदळाची भाकरी करणार आहे मी. हे रेशनच्या तांदळाची भाकरी आहे आणि ह्याच्यामध्ये मी साधंच पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी काही घेतलं नाही. आणि पीठ मळून घ्यायचं आहे, पिठाचं एक गोळा करून घ्यायचं आहे आणि गोळा करून झाल्यानंतर मग तो बाजूनी असं पाणी लावून थापून घ्यायचे, खाली ताटामध्ये खाली पीठ घालायचे आणि असं थापून घ्यायचे पातळ. हे बघा अशा प्रकारे मी भाकरी थापून घेते. पाण्यावरच्या पण भाकरी करतात काही जण, पण आमच्याकडे कोकणात अशी पिठावरचीच भाकरी केली जाते. आणि मस्त अशी भाकरी मोठीच्या मोठी थापून घेतलेली आहे, बघू शकताय. आता तव्यावर तवा तापलेला आहे चांगला, तर तव्यावरती मी भाकरी घालून घेते आणि पाणी लावून घ्यायचं आहे. आणि चांगली खालच्या बाजूने शेकली की मग पलटी करून आपण भाकरी हे करून घ्यायचे, पलटी करून घ्यायचे. मस्त अशी भाकरी होतात टम्म आणि मस्त अशा भाकरी करून घ्यायच्या आहेत. बघू शकता ही पहिली भाकरी घातलेली आहे, ही पण भाकरी मस्त फुगली. परत दुसरी दोन म्हणजे चार भाकरी बघू शकताय मस्त अशी ही भाकरी फुगलेली आहे, ही पहिली भाकरी. आणि नंतर ही परत दुसरी भाकरी टाकलेली आहे. ती पहिली भाकरी पण फुगली आहे, दुसरी भाकरी पण मस्त अशी फुगलेली आहे, बघू शकताय. काटोकाट फुगते भाकरी मस्त अशी एकदम. हे बघा मस्त फुगले भाकरी. आता जिरा राईस पण आपला आता कुकर उघडून बघूया. बघा कुकर उघडून बघितले, आता ह्याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालायची थोडी आणि आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असा भात झालेला आहे, मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता आपण लापसी बनवायची आहे, गोड नैवेद्य म्हणून तर गुळाची लापसी बनवायची आहे. तर ह्याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे आणि लापसी घेतलेली आहे, एक सव्वा वाटी मी लापसी घेतलेली आहे याच्यामध्ये, गव्हाची लापसी. बारीक घ्यायची लापसी, मोठ्या मोठी लापसी असते ती नाही घ्यायची, म्हणजे ती शिजायला जास्त टाईम लागते. ही छोटी असली का पटकन शिजते, कुकरमध्ये लावायची काही गरज नाही. आणि इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आपल्या आवडीप्रमाणे, काजू, बदाम, पिस्ता, काळे मनुके, हे पण ह्याच्यामध्येच भाजताना म्हणजे लापसी भाजताना घालायचे आणि गरम पाणी घालायचे. ह्याच्यामध्ये मी सव्वा वाटी लापसीला मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि चांगलं असं आपण मिक्स करून घ्यायचं. आता झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पाणी आटलं की मग आपण परत एकदा मिक्स करून घ्यायचं. बघू शकता एक पाच मिनटामध्येच पाणी आटलेलं आहे आणि मस्त अशी ही लापशी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सव्वा वाटी लापसी घेतली तर एक वाटी मी गूळ घेतलेली आहे ह्याच्यामध्ये आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचे गूळ वितळेपर्यंत. आणि नंतर मग आपण ह्याच्यामध्ये जायफळ आणि वे वेलची कुटून घालायचे. जायफळ किसून घ्यायचे आणि जा वेलची कु कुटून घ्यायचे. मीठ घालायचे, कारण गुळाचा पदार्थ केला की मीठ थोडंसं घातलं ना की चवीला अजून मस्त होतो, म्हणून तर ह्याच्यामध्ये मी आता हे घातलेलं आहे. बघू शकता असा मस्त असा मी परतून घेते लापसी. आणि थंड झाल्यानंतर ही सुटसुटीत अशी लापसी होते. आता गरम असल्यामुळे ते अशी हो दिसते, पण थंड झाल्यानंतर मस्त अशी लापसी होते ही. माटाची भाजी आहे तर मी चांगली स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, उभ्या क चिरलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत पाच ते सहा आणि माटाची भाजी घालायची आहे. आता तव्यामध्येच करते मी, भाकरी झालेल्या आहेत, परत तवा पुसून घेतला आहे आणि मग त्याच ह्याच्यामध्ये मी हे करून घेतलेले आहेत. म्हणजे जास्त भांडीचा पसारा न करता हे केले करायचे आपल्याला, जेवण बनवणार आहे मी हे म्हणजे बनवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि भाजी अगदी दहा मिनटामध्ये होते, जास्त टाईम लागत नाही माटाची भाजी शिजायला. आणि मस्त अशी भाजी तयार झालेली आहे बघा, मस्त बघू शकताय, लसूण आणि मिरचीमध्येच केलेली आहे. आता आपण वडीचा मसाला करायचा आहे. ओवा घातलेला आहे, जिरं, धणे आणि बडीशेप प्रत्येक एक एक चमचा घेतलेला आहे आणि ओवा पाव चमच्यापेक्षा थोडा कमी घेतलेला आहे. आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि हे मसाला आपण वा वाटून घ्यायचा आहे, मिक्सरला पूड करून घ्यायचे आहे. आणि वडीची पानं बघू शकता, मस्त अशी गावची वडीची पानं आहेत. आणि आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. हळद, तिखट, मीठ चवीप्रमाणे आणि जो आपण वाटलेला मसाला होता तो घालायचा आहे. हिरवं वाटण होतं ते घालायचं आहे आपण याच्यामध्ये. चिंचेचा पल्प घेतलेला एक चमचा, गूळ घेतलेले आहेत दीड चमचा मी याच्यामध्ये. आंबट गोड अशी वडी करणार आहे मी. आणि ह्याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत दोन चमचे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे. सफेद तीळ भरपूर घातले की मस्त अशी वडी होते. आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे. चार ते पाच चमचे मी मोठे चमचे ह्याच्यामध्ये हे घातलेले आहेत, बेसन पीठ घातलेलं आहे. आणि अर्धी छोटी पानं होती आणि अर्धी मोठी पानं होती, तर मोठ्या पानांची वडी करते मी, छोट्या पानांची पण केली. आणि हे बघा, हे बाजूने असं आहे ना वडीचं पानाचे ते शीर असते ना पाठीमागची दया देठ असतं ना, ते असं चाकूच्या साह्याने असं आपण काढून घ्यायचं आहे आणि लाटणीने आपण हे लाटून घ्यायचं आहे असं, म्हणजे वडी रोल करायला आपल्याला त्रास होत नाही.
हे बाजूने मी आता सर्व वडीची जी पा शिरं आहेत, देठं आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि लाटणीने लाटून घ्यायचे. सर्व पानांचे असे शिरा मी काढून घेतले आहेत देठं बाजूने, बघू शकताय मोठी असल्यामुळे काढून घ्यायचे आहेत. आणि याच्यामध्ये आता आपण लाटणीने लाटून घ्यायचे आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण ते सर्व पानं अशी लाटून घेतलेली आहेत मी. आणि ह्याच्यामध्ये आता थोडं हिंग घातलेलं आहे. आणि आता बेसनचं पीठ आपण ह्याला लावायचं आहे, जे आपण सारण तयार केलेलं ते बघू शकताय. मस्त असे सर्व बाजूने काटोकाट अगदी हे लावायचं. आणि अशा प्रकारे जर तुम्ही वडी केली ना तर घशाला खवखवणार नाही की खाजवणार नाही अजिबात. म्हणजे चिंचेचा पल्प आणि गूळ घातल्यामुळे हिंग वगैरे सर्व हे मी सांगितले तसं जे तसं केलं ना एक नंबर वडी होते. तीन पानं मोठी होती त्याच्या त्याच्यावरती मी अजून छोटी छोटी तीन चार पानं होती ती पण घातलीत. त्याला पण मी असं सर्व बाजूनी पीठ लावलं एकाच साईडनी, बघू शकताय असं मी सर्व पीठ लावलेलं आहे. आणि आता बाजूने आपण फोल्ड करून परत त्याच्यावरून पीठ थोडंसं लावायचं आहे. मोठीच्या मोठी वडी झालेली आहे बघू शकताय, मस्त लेअर असे प हे झालेले आहेत. दहा पानांची मी वडी केलेली आणि मस्त असे बघा असे रोल करून घ्यायचे. आता दाबून घ्यायचे, ह्या बाजूने पण आपण बेसनचं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण असा घट्ट असा रोल करून घ्यायचा, दाबून दाबून असं घ्यायचं आहे, असं टाईट एकदम असा रोल करून घ्यायचा आहे. आणि परत इथे टोकाला आपण थोडं बेसन इथे टोकाला थोडंसं आपण बेसन पीठ लावून मस्त अशी आळूवडी आपला रोल आहे तो चांगला असा घट्ट असा टाईट बा करायचा आहे आणि रोल करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम असा टाईट पकडायचा आहे आणि बाजूने सर्व असं बंद करून घ्यायचं आहे. आणि जे राहिलेलं थोडंसं पीठ होतं ते बाजूने थोडंसं लावायचं आहे आणि खाली जे टोकाला आहे तिथे पण लावून घ्यायचं आहे. आणि मस्त अशी वडी आपली तयार झालेली आहे आळूवडी. आता चाळणीला तेल लावून घ्यायचं आपण आणि पि पाणी आहे ना गरम करायला ठेवायचं आहे अगोदर. आणि इथे वडी आपली थापून झालेली आहे आणि पीठ बघू शकताय थोडंसं पीठ राहिलेलं आहे आणि मस्त अशी वडी झालेली आहे. आणि आता आपण चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. चाळणीला तेल लावून झाल्यानंतर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण ही वडी शिजायला ठेवून द्यायची आहे ह्याच्यामध्ये एक दहा ते बारा मिनटासाठी. आणि पाणी उकळलेलं आहे बघू शकताय. आता आपण ही वडी दहा ते बारा मिनटं शिजून देऊया आणि शिजल्यानंतर आपण पूर्णपणे वडी थंड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण वडी कट करून घ्यायची आहे. आणि वडी कट करताना आहे ना धारवाला जो चाकू असतो ना, म्हणजे दातवाला चाकू बोलतात तो, तसावाला चाकूने वडी कापायची, म्हणजे चांगली का कट करायला मिळते. आणि पातळ स्लाईस अशा करून घ्यायच्यात वडीच्या. आणि तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकताय वडीला. आणि मस्त असे वडीचे लेअर बघू शकताय मस्त असे आलेले आहेत. आणि आता मी तेलामध्ये फ्राय करून घेते वडी. जास्त घालायचे नाही, तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच घालायच्यात, नाहीतर मग जास्त वड्या घातले नाही की मग वडी हे होते, सुटून सुटते, म्हणजे त्याच्यातून जे लेअर असतात ना ते सुटतात वडीचे.
हे बघा, मस्त अशी वडीचे लेअर बघू शकताय, तीळ वगैरे घातले, मस्त अशी एकदम भारी झालेली वडी. आणि आता आपण थाळी आपली तयार झालेली आहे. भाकरी केलेली आहे तांदळाची, खोबऱ्यातले मिरच्या केलेल्या आहेत भरलेल्या, वडी केलेली आहे, लापसी केलेली आहे, डाळ, मटकीची भाजी, माटाची भाजी, मस्त अशी आपली थाळी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.